आणि सगळ्यात जास्त नुकसान, सगळ्यात जास्त पॅकेजमध्ये आम्ही दिलेलं आहे. अत्यंत तद्दन खोटं बोलणारं हे सरकार आहे. आणि म्हणून आज जरी बोलण्याचा विषय नसला तरी मला राहवतच नाही आणि मी सांगतो की आता जर तुमचं सरकार आहे तर आता त्यांना सांगा, तुम्ही 2 महिन्यामध्ये तुमची जर हिंमत असेल करा फोन, करा फोन आणि 2 महिन्यामध्ये आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी आम्हाला जो काही नुकसान भरपाई भाव मिळवून द्या. 50,000 हेक्टरी म्हणजे 20,000 प्रति एकर नुकसान भरपाई द्या. 50,000 रुपये हेक्टरची मागणी करा तुम्ही. 2 महिन्याची मुदत तुम्ही करा फोन, हलवा तुमचे ओठ, दाखवा नाटक, नौटंकी कंपनी करा तुम्ही. सातबारा कोरा करण्याचं केला असं नाटक करा, दाखवा तुमचं फार वजन आहे सरकारवरती सांगा. आणि मी आता या ठिकाणी जाहीर करतो, हमी देतो, आव्हान देतो, येणाऱ्या विधानसभेमध्ये मी siddharthkharat आमदार मेहकर आहे आणि सरकार आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बघतो कुणामध्ये काय दम आहे. आणि यावेळेस मी आणखी आपल्या
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.